तुम आगे बढ़ो.
जोपर्यंत होत नाही, शासनाने सांगितलंय कर्जमाफी होणार आहे, तर बँकवाले notice का
जोपर्यंत स्वतःची कर्ज वसुली बंद होत नाही तोपर्यंत होत राहणार. बँकवाल्यांनी शेतकऱ्याच्या घरी जाऊ नये.
त्यामुळे आपण बघतोय शेतकरी कर्जमाफी झाली पाहिजे या मागणीसाठी हे प्रहार संघटनेचे सगळे कार्यकर्ते SBI मुख्यालयासमोर आले आणि SBI मुख्यालयाच्या गेटवर चढून आंदोलन केलं जात आहे, घोषणा दिल्या जात आहेत आणि त्यांची मुख्य मागणी जी आहे ती मागणी
ही आमची मागणी आहे. शेतकरी आत्महत्या करतोय. श्रीमंतांचे कर्ज माफ होतात, गरिबांचे कर्ज का माफ होत नाही?
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
श्रीमंतांचे, उद्योगपतींचे कर्ज माफ होतात, उद्योगपतींचे.
आपला भिडो शेतकऱ्याच्या कर्जमाफी झालीच पाहिजे. दिव्यांगाचा मानधन वाढायलाच पाहिजे.
थांबणार नाही. जोपर्यंत कर्जमाफी झाले, कर्जमाफी जाणार नाही त्यापर्यंत आता थांबणार नाही आम्ही, थांबणार नाही.
आपला भिडो बच्चू कडू.
त्यामुळे हे सगळे प्रहार संघटनेचे कार्यकर्ते ज्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, या SBI मुख्यालयाच्या गेटवर चढून त्यांनी आंदोलन केलं. त्यांचं असं म्हणणं आहे की बँकांकडनं कर्जाची वसुली केली जाते, मात्र सरकारने जे वचन दिलंय की कर्जमाफी शेतकऱ्यांची केली जाईल आणि ती कर्जमाफी नेमकी केव्हा होणार ही त्यांची मागणी आहे. बच्चू कडूंनी आपल्याला माहिती आहे आंदोलन सुद्धा केलं होतं आणि आज सुद्धा जेव्हा विधान भवनात ते आले तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही आंदोलन करणार आहोत आणि थेट SBI मुख्यालयाच्या गेटवर चढत या सगळ्या प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हा आंदोलन केलेलं आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा इथे होता आणि पोलिसांनी या जे कार्यकर्ते हे जे सगळे कार्यकर्ते आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि SBI जी सेक्युरिटी आहे ती सेक्युरिटी सुद्धा आता वाढवण्यात आलेली आहे, कारण अचानकपणे हे सगळे आंदोलक आले, आंदोलकांनी घोषणाबाजी इथे केली आणि जी वसुली आहे बँकांकडनं ती वसुली बंद केली पाहिजे अशा प्रकारची मागणी, त्यासोबतच कर्जमाफीचा निर्णय सरकारने घेतला पाहिजे ही मागणी मुख्यत्वे करून प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मांडली आणि सगळ्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन अनिल संगर, समीप वेदांत नेब, ABP Majha, Mumbai.